नमस्कार, युवा दर्पण लाईव्हच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आता बातमी पाहूयात. बीड येथील अन्न व भेसळ अधिकारी श्री संदीप देवरे हे बीड शहरातील व्यापाऱ्यांकडून करत असलेल्या लुटी संदर्भात आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बीड व्यापारी महासंघाच्या वतीने बीडच्या जिल्हाधिकारी श्रीमती दीपा_मुधोळ_मुंडे यांना एक निवेदन देऊन त्यांनी बीड येथील अन्न व भेसळ अधिकारी श्री संदीप देवरे हे वरिष्ठांच्या नावाखाली व्यापाऱ्यांकडून पैसे मागत असल्याची तक्रार केली आहे. बीड जिल्ह्यातील छोटे मोठे व्यापारी हे आपला व्यवसाय वाढविण्यासाठी रात्रंदिवस काबाड कष्ट घेतात, परंतु बीड शहरातील अनेक व्यापाऱ्यांना विनाकारण त्रास देण्याचे प्रकार सध्या शहरात वाढले आहेत. बीड येथील अन्न व भेसळ अधिकारी दीपक देवरे हे गेल्या काही दिवसांपासून शहरातील व्यापाऱ्यांना विनाकारण त्रास देत आहेत. वारंवार त्रास होत असल्यामुळे शहरातील व्यापाऱ्यांनी बीडच्या जिल्हाधिकारी यांच्याकडे धाव घेतली. यावेळी किशोर शर्मा, बापू कुटे यांच्यासह इतरांना पैशाची मागणी केली होती. कोणाला सोळा हजार, कोणाला वीस हजाराची मागणी करण्यात आली होती. या सर्व बाबींच्या अनुषंगाने व्यापारी महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष संतोष सोहनी, शहराध्यक्ष विनोद पिंगळे यांच्यासह इतरांची प्रमुख उपस्थिती होती. यासह या प्रकरणाची तक्रार संभाजीनगर व मुंबई ए सी बीकडे करणार असल्याचे मत व्यापारी महासंघाचे संतोष सोहनी यांनी सांगितले. पाहुयात संतोष सोहनी यावेळी काय म्हणाले ते.
मी संतोष जगन्नाथ सोनी, अध्यक्ष बीड जिल्हा व्यापारी महासंघ, अध्यक्ष मराठवाडा व्यापारी महासंघ. अ, अन्न व सुरक्षा अधिकारी संदीप देवरे यांनी आठ ते पंधरा दिवस झाले अ, बीडच्या व्यापाऱ्याला त्रास दिला. काल त्यांनी नवकार फूड्स या व्यापाऱ्याकडे जाऊन त्यांना वीस हजार रुपयाची मागणी केली. गेल्या हप्त्यात त्यांनी बिस्लरीवाले आमचे मित्र कुटे यांच्याकडे जाऊन त्यांनाही पैशाची मागणी केली.
वर बघा कॅमेरा.
काल किशोर शर्मा शर्मा शूटरूममध्ये जाऊनही त्यांनी पैशाची मागणी केली. या संदर्भात त्यांना कुठेतरी आळा बसावा म्हणून आम्ही बीडच्या जिल्हाधिकारी मॅडम यांना आज बीड जिल्हा व्यापारी महासंघाकडून निवेदन दिलं आणि मॅडम यांनी आम आम्हाला त्यांच्यावर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई व्हावी हीच आमची व्यापारी महासंघाकडून मॅडमला विनंती राहील. आणि आम्ही औरंगाबाद आणि मुंबईला जाऊन पुढे अन्न आणि औषध प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यालाही निवेदन देऊन त्यांची भेट घेणार आहोत.